नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र Dnyaneshwar Shingare.
नमस्कार.
आज आपल्याकडं गणेश भाऊ पोटे हे SRTचे प्रचारक आहेत. खुद स्वतः आपल्या शेतीला भेट देण्यासाठी आणि त्यांचे मित्र आहेत अशोक पाटील सोळंके, हे पण आपल्या शेतीला भेट देण्यासाठी आले. तर आपण त्यांना आपल्या शेतीचा पूर्ण हे दाखवलेलं आहे. आता त्यांच्याकडून आपल्या शेतीविषयी आपण केलेल्या कपाशी लागवडीबद्दल त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. तर नमस्कार पोटे साहेब, कुणीकडे येणं केलं आज?
नमस्कार दादा. आज आम्ही शिंगारे माऊली, राहणार कंडारी
बुद्रुक.
बुद्रुक यांच्या SRT शेतीला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. शिंगारे माऊलींनी जो कपाशीचा प्लॉट डेव्हलप केलेला आहे तो अतिशय सुंदर आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, कालपासून प्रचंड असे या कपाशीला फुटवे निघालेले आहेत आणि जवळपास एका झाडावर जवळपास 40 ते 50 कैरी आज रोजी पक्व झालेली आहे. आणि हे SRT पद्धतीने या ठिकाणी केलेलं आहे प्लॉट आहे हा. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची नांगरणी नाही, रोटावेटर नाही किंवा आंतरमशागत सुद्धा या ठिकाणी अजिबात केली नाही. या ठिकाणी आपण बघू शकता, मागील वर्षीचे जे अवशेष आहे, पिकांचे अवशेष आहे, ते यांनी आपल्या या बेडच्या सरीमध्ये तसेच ठेवलेले आहे.
पिकाचे अवशेष.
आणि एवढं काडी कचरा असं प्रचंड तण असून सुद्धा त्यांची कपाशीवर कुठल्याही प्रकारचा मावा, तुडतुडा, फुलकिडा, पांढरी माशी, नागाळी असा कुठलाही अटॅक वगैरे आलेला नाही. ही SRTची ताकद आहे. माझी सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे, आपण जो दरवर्षी नांगरणी करतो, रोटावेटर करतो, हा फालतूचा खर्च आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी जर SRT पद्धतीने शून्य मशागत तंत्राने जर शेती केली तर त्यांचा खर्च बचत होईल आणि त्यांना प्रचंड असा या उत्पादन या SRTच्या माध्यमातून निघणार आहे. आता तुम्ही प्रत्यक्ष पूर्ण प्लॉट बघू शकता, एकदम असा सुंदर प्लॉट या ठिकाणी श्रीमान शिंगारे साहेब यांनी डेव्हलप केलेला आहे. आज आपण पारंपरिक पद्धतीनं जो शेती करतो त्या शेतीमध्ये आपला दरवर्षी प्रचंड खर्च होत चाललेला आहे आणि जे रासायनिक खतांचा भडीमार करतो आपण त्याच्यानं जमीन पण नापीक होत चाललेली आहे आणि आपल्या उत्पादनामध्ये घट होत चाललेली आहे. आणि SRT पद्धतीमध्ये आपला खर्च अत्यंत कमी होतो आणि उत्पादन चांगल्या प्रकारे मिळते. ज्या शेतकऱ्यांना SRT पद्धतीने शेती करायची असेल अशा शेतकऱ्यांनी, माऊली तुमचा नंबर सांगा.
70572555359.
या नंबरवर संपर्क साधावा अशी मी शेतकरी बांधवांना नम्र विनंती करतो आणि थांबतो.
स्क्रीनवर दिलेला नंबर SRT office असा सेव्ह करा आणि हाय किंवा SRT असा मेसेज पाठवा व माहिती मोफत मिळवा. धन्यवाद.